ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीमध्ये जावयानेच केला सासऱ्याचा खून, 12 तासातच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या आरोपीस केले जेरबंद. इचलकरंजी तीनबत्ती चार रस्ता आझाद चौक येथील आरोपी सिकंदर शेख षटकोन चौक यांनी त्यांच्या पत्नीस लपवून ठेवलेल्या संशयावरून त्यांचे नात्यानेच असणारे सासरे जावेद बाबू लाटकर तीनबत्ती चार रस्ता आझाद चौक इचलकरंजी यांच्याशी भांडणतंटा करून त्यांचे चेहऱ्यावर दगडाने ठेचून त्यांचा निर्घृण खून करून फरार झाला होता. या घटनेची फिर्याद दिलावर बाबू लाटकर आझाद चौक इचलकरंजी यांनी दिली. फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना नमूद खुनाचे गुन्ह्यातील आरोपीस ताब्यात घेण्यासाठी तपास पथके रवाना करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील व सागर चौगुले अशांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपी सिकंदर शेख यांचा शोध घेऊन त्यास सत्वर ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी सिकंदर शेख हा कराड ST stand परिसरात येणार असून तो ST बसमधून बाहेर जाण्याच्या तयारीत होता अशी माहिती मिळाली. माहितीच्या अनुषंगाने पथकाने कराड ST stand येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता सिकंदर शेख हा तेथे मिळून आला. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेतलं व सदर आरोपीला गुन्ह्याच्या पुढील तपासाकरिता शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगुले, यशवंत कुंभार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व विनायक बाबर सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी मुबारक शेख.